हॅलो गाईज, भेटलेत पुन्हा एकदा आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की आज चाललेलं वाटेने आंबा आणायला. तर चला मग जाऊयात, बघूयात आंबा भेटतात का नाही. इकडे ईशान, ईशान चला लवकर बा. इकडे डोंगरी आहे की इकडे ईशान आहे, चाललेत नोगा. चला जाऊयात मग, बघा आंबा भेटतात का नाही. आ, खपला. इथं येईल आहे, तुम्ही पाहू शकतात.
वन्य.
पावसाला अख्खी भरते ते
आता आटली ती.
आटली आता. चल नको दांडू घेऊ. इकडे आमची घरान, इकडे आहे डोंगरी. बाई आमचा शेत आहे. हे बघ, हे बघ, इथे दोन आंबा आहेत. तर चला आता आंबा तर काय भेटले नाही. आता दुकानात जाता ना थंडा घेऊन येता, चिप्स बिप्स आणता, पूर्ण राडा करून टाकू तिथं. चला आता जाता डेअरीवर. बघा साईडचा परिसर, इकडे डोंगरी आहे, इकडे गोडाऊन आलं आता असते असते. तर चला अशा प्रकारे आता डेअरीवाले सगळं सामान विमान घेतले खायला. हे बघ कवरा घेतले, फुल राडा वाला आता. आता बघू त्यावेळी कुठं गेलं. येवा इथं आण. तर चला अशा प्रकारे आता डबल पलटेल जायचं आहे. आता मॅगी आणू बनवू, तिकडे जाऊ. आणि आता ईशान इथं वरती आल्या, ईशान सांगता गोट्या खेळूया. तर चला मग गोट्या खेळूयात आता, बघूया त्यावेळी गोट्या बिट्या कसं खेळतात. तिथल्या परत का आता कबुतरा आणता रे का तुझी? नाही का रे प्रेम, तुझी आण का कबुतरा?
मग चार पाच आहेत.
चला रे गोट्या गेला.
थांब ना दर्या पाच तुझ्या.
भांगर नका ना करू. काय बोलत आता, भांगर करायला लागलो गोट्या खेळायला आल्या ना. ये वा
हा किती भेटले साडू ना जरा.
वाट चालू आहे इथं गोट्यांचा. इकडे प्रेमचा वाटा आहे यो, इथं माझा वाटा आहे यो, इथं ईशानचा वाटा आहे यो.
माझ्या मैंने गोट्या उचलल्या.
या माझ्या का रे का या तुझ्या? या माझ्या.
अर्धा शिरू नाही आता ना.
हम्म.
लढायचं नाही.
एक पलाली गोटी.
ए, कालचे एक दोन जा.
आता हरेल ना तो चिरो नाही येणार, लढाचा नाही. हा तर त्याला गोट्या भेटलं ना आपल्याला, खेळूयात आता.
माझा ना आई खवाडे नाही.
हे प्रेम बघ गोट्याचा वरती त्याच्या
ए आईले या चोर का बघ त्यांले. खेळ थांब नाही ना खेळ.
आ वाचला यार.
बाबा मार शपथ आतापर्यंत ना
या तुम्ही पण गोट्या खेळायला.
तीस तीस दे इकडं मला इकडे द्या, मी कुठे गेलो?
गोट्या बा चार चार लावलं, बारा गोट्या आण. कोण जिंकतं दादा बघूया कोण जिंकतं. चला आता इथे प्रेमने बाटल भरत लावलेले. हा झाकण लाव ना. चला मग आता जाऊयात, टोपी बघूयात आणि मग मॅगी बिगी आणूयात. काय
चल मेरे ना.
चला मॅगी आणूया जाऊयात आता, पार्टी करायची आपल्याला. दबा के खाना और राडा करना.
घरी गेल्यावर उडे
तर चला अशा प्रकारे माझी मॅगी दिलेली आहे. प्रेम कमी का असते का त्याला?
मला घेऊन वा.
मॅगी नाही कापली ते ईशान घालात की टेन्शन नको घेऊ तू.
रांधून यावं हो, रांधून यावं, काढून द्या आता मला.
कपली रे त्याची ते.
थांब जरा.
तुमची का गप्पा जा रे ते का.
अशा प्रकारे तिकडून आंब इंब बागून आलेला, आंब ते काय भेटले नाही. आता आला ईशान तिथं खेळायला. चला रे खेळायला.
ग्रिप मार तुला, ग्रिप हो बॅक ग्रिप मार.
घातलं काढला.
घातलेला घातला का घालता ते नाही सांग. चला ना खेळायला सुरुवात करा.
हमरा बात करायला.
बाज करायला लागेल तिथे आहे. तर चला अशा प्रकारे पीच बी सगळी बनवून झालेली आहे बा पीच.
ये थांब थांब, पीस पण मारू म्हणजे आला नो पारा नको.
यो इकडे ईशान आहे, बॅटिंगला बिटिंगला आहे.
नाही रामदे पीस नको मारू आणि नको पीस मारू.
आमचे बॅटिंग आले, यांची बॉलिंग आहे.
यायचा भिकारी.
थांब ना, पारून ना जाऊ रे. राहून दे
हा पीस पण नाही, पीस पण
पीस बीस नाही.
राहून दे ना रे.
पीस पण काय करेल आता नो.
बॉल किती आला? दोन बॉल दोन. आवड कसला आवड? एक रन गट लागले. तीन बॉल तीन. ए नो नाही का? अशा प्रकारे अठराचा विन आहे आणि ईशान आहे स्ट्राईकला. पहिलाच बॉल कॅच दिली टप्पी. आता बघूयात ईशान काय करतोय, अठरा रन काढू शकतोय का नाही. व्हाईट बॉल, एक बॉल एक रन.
अरे मार ना, हातान काय मारते त्या बघ.
बॉल.
काय इवर झालं, बॅट चोराला लावून.
चार बॉल रन.
तीन बॉल.
तीन बॉल एक रन.
बॅट चोराला लावून निशान गेला. चल एक गेला.
मारला बॉल.
पाच मारला मग जरा ऐ.
आज टाक जरा.
जरा कमी मार.
चार बॉल.
फास्ट टाकते काय देवलाई, असं टाक ना. म्हणजे आवड झाला काय. आता माझी बॅटिंग आहे.
कुठं आवड झाली बॉल आले.
ईशान डबल बॅटिंग करत त्याने आवड झालेला आहे. हे बघा, आता माझी बॅटिंग आहे, तुम्ही पाहू शकतात. व्हिडिओ कर.
तू पाहिला हात घालशील. तीन बॉल.
नेट करून घेतलेला लवकर मारत आहे.
हे बघ, आरो फक्त बॉल आरो. फेक फेक. आवड
मारायला आले का?
आवड असते येड्या.
काय झीट मारते तिकडे, बॉल झाला त्यांना.
नको मारू इथं ते ना, इथं पण आवड झाली.
ए, रन किती आलं?
तीन बॉल.
एक असेल ना.
हा एक.
ये.
आवड.
आवडतं कम्या होता जरा, नीट टाक.
चार रन.